चला, सियाचं खूप वेळचं चाललं होतं मला गाडी चक्कर मारत चक्कर मारायचा. आणि वातावरण बघा कसं झालंय, पाऊस झाला थोडासा मधून, अजून पाऊस चालू आहे. आणि हे आमचे डाळिंबाचे झाडं खूप छान झाले. सिया भूर चालली, भूर चालली, चाव म्याव करून दाखव मला. ये भाऊ अशा घालत्या. तुझी गाडी चालू करून दाखव, बंद करून दाखव. चालू कर आता. चला बघा तिला गाडी चालू बंद करते. हॉर्न वाजव सिया, पंप वाजव. तिला लय मजा वाटते गाडीमध्ये गाडी खेळायला. थांब रे, गाडी कोणाची आली? सिया थांब. सियाची मम्मी ना तू हे कुठं चाललंय का?
गावात जाऊन येतो.
गावात कशाला?
चाललंय असं, जायचं होतं, काम होतं.
थोडं जोरात बोला ना, एवढं बा हळू काय बोलू राहील. खाल्लं नाही का?
खाल्लंय.
गावात चालले का?
हा, गावात चाललं.
लवकर या जाऊन.
हा,
ए थांब, ते चालले भूर चालले, आपल्याला भूर जायची या गाडीत, ते त्या गाडीत, आपण या गाडीत. हा जा जा, लवकर यावा का.
बाय बाय.
ही बघा ही चार्जिंगची गाडी आहे. थांब पडशील, सिया लागली माग. इकडे बाय, अगं इकडे चल, आपल्याला जायचं त्यांच्याकडं. चाल रे, घे रे गाडी, चल गाडी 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 चालली, चला त्यांच्याकडं. तिकडे तोंड करून बस, तिकडे तोंड करून बस, बसा तिकडे तोंड करून.
वहिनी ते पडल्या वाटतं भाऊ तिकडे टर्न मारताना.
अरे बापरे सिया, तुझी मम्मी ते पडल्या, कश काय पडल्या? चाल पळ लवकर, चाल लवकर गाडी घे, चाल तू गडावर चाल, आपण पळत जाऊ. कश काय पडल्या ग? राहू दे ती गाडी तिथंच, उचल त्यांना पटकन. अरे कश काय पडल्या तुम्ही? अरे सिया हसायला. कश काय पडल्या ग?
लय जोरात लागलं, पाऊस झालाय ना त्याच्यामुळे पडलं खाली. आई
ए पडलेले पडलेले, तुम्हाला हळू नाही चालत होत का गाडी?
लागलेले जोरात. सरकती गाडी पावसाची.
हे बघ आता यांनी किती नुकसान केलं गाडीचं. हे बघ इथं इथं घसलंय, इथं वरती बघा. त्याच्यामुळे त्यांच्याकडे गाडी देते नाही, पण त्यांचं लय हौस राहते. कशाला चालल्यात गावात?
पडलं आता.
<laughs> पडले, लागलं नाही ना?
नाही.
जाऊ दे मग, काही नाही. कुठे मम्मी ते कसे पडले, कसे पडले, कसे पडले? जाशील का म्हणून परत?
लागलं आम्हाला लई जोरात.
जाशील का परत? होय मम्मी कुठं लागलं? पाहुणे पाहुणे भूर पडले.
उरलं लागलं. हे पाय ना भुलं, हे बाई इथं लागलं.
ना, हे पाय ना, सरकली गाडी.
ही गाडी इलेक्ट्रिक आहे आणि हिचं स्पीड लई आहे, जास्त स्पीड आहे. आता यांनी बघा स्पोर्ट मोडवरती चालवली, त्याच्यामुळे जास्त स्पीडमध्ये ही गाडी जी आहे ना ते वल्ल्यामध्ये स्लिप होत राहते. तरी मागचं टायर बदललंय मागच्या वेळेसच. ही ॲथरची गाडी आणि या गाड्यांना खूप मोटर आणि बेल्ट असल्यामुळे जास्त स्पीड राहतं. यांनी इको मोडमध्ये चालायला पाहिजे. आता हे बघा, हे जे मोड आहे ना इथं बघा दिसत असेल,
पडायची.
राईड मोड आणि हा इको मोड. या इको मोडमध्ये चालवले असते ते पडले नसते. सियाची गाडी घेऊन जाते का मग आता गावात तुम्ही फोर व्हीलर? हा
नका सियाची, आता घरीच जातो आम्ही, नाही जायचं आम्हाला गावात पण.
जा ना सिया, तुला सोडून चालल्या होता ना का या? बोर बोर कशी पडली होती, कशी पडली होती, कशी पडली होती बोर?
भूल पडलो होतो ना आम्ही, पडलो होतो ना आम्ही. कसं पडलो होतो? बसायचं आहे. मम्माला सांग मग त्याला.
हे गाड्या थोड्या हळू चालत जायच्या कारण यांना स्पीड राहते जास्त.
जड पण खूप आहे, पायावरतीच पडली माझ्या तर.
कशी काय स्लिप झाली होती का?
हो ना.
हा, इथं टर्न होता ना, त्याच्यामुळे खाली पडून गेलो.
लागलं नाही ना
बरं झालं इकडे नाही गेली अँगल वरती.
चला हो आता वहिनी.
जा आता घरी जा, गावात नाही चाललं ना आता?
नाही नाही,
नाही, आता घरीच जातो.
जाऊ.
सियाला पण घेऊन जातो, तिला पण यायचंय.
सिया जायचंय का तुला?
पप्पा
चालले का घरी? गावात जा ना, नाही तर जाऊ दे आता, आज नका जाऊ, वल्लय थोडा पाऊस झालाय, स्लिप मारते गाडी.
पाऊस पाऊस उघडला थोडा गाडी.
आता गाडी
सियाची गाडी, सियाची गाडी बघ, तुझी गाडी रिवर्स आली, बसते का तुला? याच्यावर बसायचं का? सियाला घेऊन जा गावावर, वळव लवकर.
चाल
थांब, याच्यात जायचं, जा आत पकड,
गाडी पण वळवते ना आता,
हळूहळू जा बरं का.
गाडीच वळवते ना आता, लय जोरात पडलं होतं आम्ही, भीती वाटायला लागली.
तुम्हाला म्हणणार होतो मी जाऊ नका, पण तुम्ही म्हणशाल.
लय तोंड आहे खाली.
थांब ना, जायचं आपलं.
वल्ल्यामध्ये माती राहते ना रस्त्यावरती, त्याच्यामुळे प्रॉब्लेम.
आता हळूहळू घेऊन जाते मी.
सिया सुद्धा हसायला लागली तुमच्याकडे बघून, अशा पडल्या तुम्ही. सिया कशा पडल्या या, कशा पडल्या, कशा पडल्या का?
बाय करा आता पप्पाला, घरी चाललो म्हणून.
बाय बाय कर, चला जा हळूहळू. हा आम्ही येतो गाडी घेऊन.
तुम्ही आम्हाला जाऊन नाही गावात ना पाठ.
सियाची गाडी घेऊन येऊ सिया तुझी? चला आम्ही चाललोय सियाची गाडी घेऊन घरी आता. सियाची आत्या आणि सियाची मम्मी गेल्या गाडीवरती, सिया पण गेली. तर चला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.